श्री भैरवनाथाच्या नावानं चांगभलच्या गजरात हजारो भाविकांच्या उपस्थितीत घोडे, बँड पथक, गजी ढोलाच्या तालावर वरुड येथे ग्रामदैवत श्री भैरवनाथ देवाचा रथोत्सव उत्साहात संपन्न झाला. सालाबादप्रमाणे यात्रेनिमित्त दिनांक 22 फेब्रुवारी ते 26 फेब्रुवारी अखेर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताह, कीर्तन, प्रवचन, पालखी सोहळा, बैलगाडी शर्यती, रथोत्सव सोहळा आदी कार्यक्रम मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणामध्ये संपन्न झाले. रविवारी 26 रोजी आंतरराष्ट्रीय कुस्त्यांचं भव्य मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून कुस्ती शौकीनांनी याचा लाभ घेण्याचं आवाहन ग्रामपंचायत व यात्रा कमिटी यांच्या वतीने करण्यात आलंय. प्रतिनिधी लालासाहेब माने पाटील, लोकराष्ट्र.
जिल्हा सातारा या वरुड गावी पारंपरिक पद्धतीने यात्रा सुरू झालेली आहे. त्याप्रमाणे बैलगाडीची शर्यत आज दिनांक 25 रोजी रथश्रीची मिरवणूक रथातून काढली जाते. त्यासाठी मुंबईहून आजूबाजूच्या परिसरातून बहुसंख्य लोकांनी येऊन तो प्रतिसाद देतात. त्याप्रमाणे या देवाचं वैशिष्ट्य असल्यामुळे सरासरी 100% लोक या ठिकाणी कुठेही असले तरी या ठिकाणी उपस्थिती देतात. त्याप्रमाणे उद्या 26 रोजी कुस्त्याचे जंगी मैदान होणार आहे. तरी प्रेक्षकांनी आणि इतर आजूबाजूच्या लोकांनी या संधीचा, सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा असे मी ग्रामस्थ आणि ट्रस्टीच्या वतीने कळकळीची आणि नम्र विनंती करतो.
या ठिकाणी भैरवनाथ यात्रेनिमित्त सालाबादप्रमाणे मोठ्या उत्साहात रथोत्सव पार पडतोय. या परिसरातील सर्व ग्रामस्थांनी, भक्तांनी मोठ्या प्रमाणात गर्दी करून देणगी देऊन आमच्या या रथोत्सवाची शोभा वाढवल्याबद्दल वरुड ग्रामस्थांच्या वतीनं तसेच मुंबईकर मंडळाच्या वतीनं त्यांचं ट्रस्टीच्या वतीनं हार्दिक अभिनंदन. उद्या कुस्त्याचं जंगी मैदान होणार आहे, तरी परिसरातील सर्व कुस्ती शौकीनांनी, पैलवानांनी या कुस्तीचा लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद.
सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री भैरवनाथ यात्रेनिमित्त सर्व यात्रेच्या ठिकाणी आलेल्या सर्व भाविक भक्तांचं प्रथमतः मी स्वागत करतो. यावर्षी 16 तारखेपासून ते 26 तारखेपर्यंत यात्रा असते. 16 ते 23पर्यंत विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये पारायण असते, कीर्तनाचा कार्यक्रम, इथं जागर, हे सर्व कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पडलेले आहेत. काल 24/2/2000 रोजी सकाळी महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता. तसेच बैलगाड्याच्या ओपन जंगी मैदान झालं. अतिशय उत्कृष्ट असं जंगी मैदान झालं. सर्व ग्रामस्थांनी उत्कृष्ट असा सहभाग नोंदवला. तसेच बैलगाड्या शौकीनांनी तसेच बैलगाडी मालकांनी भरपूर सहकार्य केलं आणि फायनल हा व्यवस्थितरित्या आपण पूर्ण केलेला आहे. आणि दरवर्षी असाच हा बैलगाडा शर्यतीचा सुद्धा कार्यक्रम होईल. तसेच काल संध्याकाळी छगीना निघालेला होता. पालखीतून भैरवनाथाची मिरवणूक निघाली होती. आज रोजी 25/2/2024 रोजी श्रीची रथातून मिरवणूक निघालेली आहे. तसेच गावातील सर्व तसेच मुंबईकर मंडळांनी उत्कृष्ट असा सहभाग नोंदवला. त्यांचं मी यात्रा कमिटी, वरुड ग्रामपंचायत, वरुड विकास सेवा सोसायटी यांच्यातर्फे त्यांचं अभिनंदन करतो. तसेच उद्या 26/2/2024 रोजी व कुस्त्यांचं जंगी मैदान होणार आहे. तरी एक नंबरला सिकंदर शेख यांची कुस्ती आहे, तरी सर्व कुस्ती शौकीनांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे. तसेच एक तमाशा सुद्धा उद्या आहे, ज्यांना तमासगिरी शौकीनांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे. असे सालाबादप्रमाणे अतिशय उत्कृष्ट असं सर्वांनी सहकार्य करून ही यात्रा अतिशय उत्कृष्ट असं सहभाग नोंदवून पार पाडण्यात सहभागी झालेला आहे. त्याबद्दल मी यात्रा कमिटी, ग्रामपंचायत, विकास सेवा सोसायटीतर्फे त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि स्वागत करतो आणि धन्यवाद देतो.